नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांना आणि बहिणींनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण दिवस रात्र एक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत, पण जर अजूनही आपल्या खात्यावरती जे आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जर जमा झालेले नसतील तर त्यामागील नेमकी कारणे काय आहेत आणि आपण त्यावरती कोणत्या पद्धतीने काम केल्यानंतर आपल्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये हे खात्यावरती मिळत आहेत किंवा काही महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत राज्य सरकारने तब्बल 80 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही निधी आहे 3000 रुपये आहे ते ऑनलाईन ट्रान्सफर केलेले आहेत. दरम्यान या योजनेसाठी कोट्यवधी अर्ज आलेले आहेत, पण यातील लाखो महिलांचे अर्ज डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट सुद्धा झालेले आहे. तर काही महिलांना अद्याप हा जो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो मिळालेला नाही. त्याची जी काही प्रमुख 3 कारणे आहेत ती 3 कारणे आता आपण समजून घेऊया. यामधील पहिलं मुख्य कारण जे आहे ते म्हणजे राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया ही चालू केलेली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदरच ही प्रक्रिया सुरू झालेली असून 14 ऑगस्ट पासून महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत त्यांचा आनंदाचा तर विषयच नाहीये, खूप आनंदी त्या महिला आहेत. पण ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले नसतील पण त्यांचं जे काही अकाउंट स्टेटस आहे ते जर व्यवस्थित असेल, अर्ज व्यवस्थितपणे भरलेला असेल आणि आधार सीडिंग ही झाला असेल तर आपल्याला आज म्हणजे 17 ऑगस्ट रोजी जो काही पुणेमध्ये कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज राहिलेल्या महिलांच्या खात्यावरती आपले पैसे हे जमा केले जाणार आहेत. 80 लाख महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले असून राहिलेले ज्या काही महिला आहेत, पात्र महिला, त्यांच्या खात्यावरती आज हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी पाठविण्यात येणार आहे. पण जरीही आज आपल्या खात्यावरती पैसे आले नाही तर काळजी करू नका. 31 ऑगस्ट या रोजी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अजून एक हप्ता रिलीज होणार आहे ज्या राहिलेल्या महिला आहेत त्यांच्यासाठी. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सरकारने तारीख जाहीर केलेली नसली तरी सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या काही महिला राहतील त्या महिलांना 4500 रुपये म्हणजे एकूण 3 हप्ते त्यांना जमा केले जाणार आहे. आणि ज्या महिलांना जर ह्या महिन्यात 3000 रुपये मिळाले असतील त्यांना पुढील महिन्यापासून 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. त्याकरता जर अजूनही आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तो ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा, कोणती काळजी घ्यायची याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. आपण तिथून तो फॉर्म भरा आणि सरकार देत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयाचा नक्की लाभ घ्या. आता आपण दुसरं कारण समजून घेऊया. आपल्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर 3000 रुपये जमा झाले नसतील त्याचं जे काही प्रमुख कारण आहे ते म्हणजे आपलं जे काही आधार कार्ड आहे ते आपल्या बँक खात्याशी लिंक नसलं, सीडिंग नसणं. या जर आपल्याला माहिती नसेल तर आपण कशा पद्धतीने स्टेटस चेक करू शकतो, तर आपल्याला माय आधारच्या वेबसाईटवरती जायचं आहे, तिथे लॉग इन करायचं आहे, आपला आधार कार्ड नंबर टाकायचा, येणारा OTP तिथे टाकायचा आहे आणि थोडं आपण खाली स्क्रोल केल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस नावाचा पर्याय दिसेल. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपलं खातं आधार कार्ड कोणत्या जोडलेलं गेलेलं आहे बँक अकाउंट हे आपल्याला तिथे कळेल. तिथे जर इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर आपल्याला आपल्या बँकेशी संपर्क करावा लागेल, तिथे एक अर्ज करून लिहून द्यावा लागेल. त्यानंतर आपलं जे काही बँक अकाउंट आहे ते आधारशी संलग्न होईल आणि आपल्या बँक खात्यावरती थेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो येण्यास मदत होईल. जर हे आपल्याला कटकटीचं वाटत असेल किंवा जर लॉंग प्रोसेस वाटत असेल तर साधं सिंपल आपण आपल्या गावातील जे काही पोस्ट ऑफिस आहे तेथे बँक अकाउंट आपला उघडा, इंडियन पोस्ट बँकेचं. ते बँक अकाउंट उघडल्यानंतर आपल्याला कोणतीही धावपळ करण्याची गरज राहत नाही. बँक अकाउंट उघडल्यानंतर ते डायरेक्ट आपल्या आधारशी जोडलं जातं आणि तिथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा येत असतो. आता आपण तिसरं कारण जे बघूया की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्याला का आलेला नाही. तुम्ही अर्ज दाखल करून तुमच्या बँक खात्यावर पैसे आले नसतील तर घाबरण्याचे कारण नाहीये. तुमचा अर्ज फेटाळण्यात आल्यास तुम्हाला बँक खात्यावर पैसे येणार नाही, पण तुमच्या अर्जासमोर जर पेंडिंग, रिजेक्ट, रिव्ह्यू, डिसअप्रूव्ह जर असं दिसत असेल तर आपल्याला अर्ज करण्याची एक संधी किंवा एडिट ऑप्शन हा आलेला असेल तो एडिट ऑप्शनचा योग्यरित्या वापर करा. जे काही कारण दिलेलं असेल त्या कारणावरती काम करा, ती कागदपत्र अपलोड करा, म्हणजे आपला जे काही अर्जाची छाननी परत एकदा होईल आणि आपला अर्ज हा मंजूर होऊन आपल्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यास मदत होईल. जर आपला अर्ज रिजेक्ट जर झाला तर आपल्याला नवीन एकदा अर्ज करता येणार आहे, काळजी करू नका. जिथे आपल्याला अर्ज रिजेक्टचा किंवा रिसबमिटचा ऑप्शन दिसेल तेथेच त्याची कारणंही दिली जाणार आहेत. ती जी काही कारणे असतील, ते जे काही डॉक्युमेंट्स मागितले असतील किंवा अर्जातील आपल्या त्रुटी असतील त्या त्रुटी दूर करा आणि फॉर्म नव्याने भरा. आपल्याला जे काही आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळेल, निश्चिंत असावं, याबद्दल कोणतीही काळजी करू नका. जर आपल्याला आज रोजी म्हणजे 17 ऑगस्टला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जर मिळाला नाही तर काळजी करू नका. 31 ऑगस्टला सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा परत एकदा हप्ता हा दिला जाणार आहे ज्या राहिलेल्या पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी. पण जर आपला 31 ऑगस्टपर्यंत जर आपल्या अर्जाची प्रोसेस झाली नाही तर आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तो शासनाकडनं दिला जाणार आहे.
त्यावेळेस ज्या राहिलेल्या महिला असतील, ज्यांना अजूनपर्यंत एकही हप्ता मिळाला नाही, अशा महिलांना 4500 रुपये हे मिळणार आहेत. पण ज्या महिलांना 3000 रुपये ऑगस्ट महिन्यात मिळाले आहेत त्यांना पुढील महिन्यापासून 1500 रुपये प्रतिमहा हे चालू होणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आपल्या खात्यावरती जर 3000 रुपये आले नसतील तर त्याचे मुख्य कारण कोणकोणते आहेत, आपल्याला कोणत्या कारणांवरती काम केल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळण्यास मदत होणार आहे. याच विषयाची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.